काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, अगर शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती. कविराज भूषण यांच्या या ओळी विसरून चालणार नाहीत. यांच्या ओळी आज आठवण्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रगल्भ वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्रामध्ये हिंदू विरोधी मानसिकता घेऊन काँग्रेस वागत आहे. काँग्रेसची मानसिकता ही हिंदू विरोधी आहे हे वास्तव आहे आणि ते आजचं नाही. काँग्रेस कायम हिंदू विरोधीच राहिलेली आहे. हिंदूंचा विरोध करणं आणि हिंदूंच्या विरोधात जाऊन राजकारण करणं हीच काँग्रेसची भूमिका आहे. कविराज भूषण यांनी म्हटल्याप्रमाणे अगर शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली नसती तर आज आपण हिंदू म्हणून जगू शकलो असतो का, हा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामांच्या विरोधात, आदिलशाहींच्या विरोधात आणि मोगलांच्या विरोधात लढाई दिली. आता पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं काँग्रेसच्या विरोधात लढा देण्याची गरज आहे, कारण काँग्रेस ही कायम हिंदूंचा विरोध करत आलेली आहे आणि हिंदू विरोधी राजकारण करत काँग्रेसनं आत्तापर्यंत सत्तारोहण केलंय. मी तुम्हाला राजीव गांधी यांचं एक प्रकरण सांगतो. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की शहाबानो प्रकरणामध्ये मुस्लिम धर्मियांचं लांगुल चालन करण्यासाठी सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय बदलला. मुस्लिम महिलांना देण्यात येणाऱ्या पोटगीचा अधिकार सुप्रीम कोर्टानं मान्य केला, परंतु त्यामुळे मुस्लिम समाजातील काही लोकांच्या आणि विशेषतः नेत्यांच्या भावना दुखवल्या. त्यांनी आंदोलन केलं. राजीव गांधी सरकारला त्या आंदोलनापुढे आणि मुस्लिम नेत्यांच्या आग्रहापुढे झुकावं लागलं आणि राजीव गांधी सरकार झुकलं आणि सुप्रीम कोर्टाचा पोटगी देण्याचा निर्णय रद्द करावा लागला. ही काँग्रेसची हिंदू विरोधी आणि काँग्रेसच्या समर्थनात असलेली मानसिकता आहे. राजीव गांधी यांचं एकमेव उदाहरण आहे असं नाही. राजीव गांधी तर 40 वर्षापूर्वीचं उदाहरण आहे. मी मनमोहन सिंग यांचं देखील एक वाक्य तुम्हाला सांगणार आहे. या देशातल्या संपत्तीवर पहिला अधिकार मुस्लिमांचा आहे, अशा पद्धतीचं विधान 2006 साली डिसेंबर 2006मध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंह यांनी केलं होतं. या देशातील जी काही संपत्ती असेल त्यावरचा पहिला अधिकार मुस्लिमांचा आहे असं मनमोहन सिंग एका जाहीर कार्यक्रमामध्ये म्हणाले होते. आणि तुम्हाला आठवत असेल 2004 ते 2014पर्यंत तत्कालीन UPA सरकारची भूमिका ही हिंदू विरोधी आणि मुस्लिम धर्मियांच्या पूरक होती. एवढंच नाही तर याच्या आधीचंही एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्राचे पुत्र सुशील कुमार शिंदे देशाचे गृहमंत्री होते. त्यावेळेला त्यांनी हिंदू दहशतवाद हा शब्द जाहीरपणे वापरला होता.
अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, अशा पद्धतीच्या घोषणा देणाऱ्यांच्या लोकांसमोर काँग्रेस उभी राहिली होती. त्या सगळ्या लोकांच्या सोबत काँग्रेसनी भूमिका घेतली होती. जेव्हा जेव्हा हिंदू विरोधी निर्णय घ्यायचा वेळ येते आणि मुस्लिमांचं लांगुल चालन करण्याचा वेळ येते, तेव्हा काँग्रेस आघाडीवर असते. मग ते राजीव गांधी असतील किंवा सुशील कुमार शिंदे असतील. आता देखील काही दिवसापूर्वी महाराष्ट्रात घडलेला एक प्रसंग मी तुम्हाला सांगतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विशाळगडावर असलेलं अतिक्रमण काढण्यासाठी काही शिवभक्तांनी पुढाकार घेतला आणि विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम राबवली आणि तिथलं अतिक्रमण शिवभक्तांनी हटवलं देखील. त्यानंतर कोल्हापूरच्या गादीचे छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी पीडितांना भेटायला गेले. त्यावेळेला त्यांच्याकडनं उल्लेख निघाला की अतिक्रमण हटवायला आलेले हे अतिरेकी आहेत, अतिक्रमण हटवायला आलेले दहशतवादी आहेत. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करतात आणि दुसऱ्या बाजूला शाहू महाराज विशाळगडावरचं अतिक्रमण हटवणाऱ्यांना अतिरेकी म्हणतात. एका बाजूला शिवभक्तांचा गौरव करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या बाजूले विशाळगडावरचं अतिक्रमण हटवणाऱ्यांना अतिरेकी म्हणण्यापर्यंतची हिंमत जाते. याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांची अजिबात चूक नाही, चूक आहे ती काँग्रेसची. शाहू महाराज ज्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून, शाहू महाराज ज्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले, त्याच्यामुळे शाहू महाराजांना अशा पद्धतीची भूमिका घ्यावी लागली. कारण काँग्रेस ही कायम हिंदू विरोधी आणि मुस्लिम धार्जिणी राहिलेली आहे. अनेक प्रसंग आहेत, म्हणजे राजीव गांधी असतील, सुशील कुमार शिंदे असतील किंवा आता शाहू महाराजांचं उदाहरण. एवढंच नाही तर धुळ्याच्या खासदार ज्या मालेगावमध्ये लीड घेऊन विजयी झाल्या, त्यांची एक ऑडिओ क्लिप काही दिवसांपूर्वी व्हायरल झाली होती. त्यामध्ये एका समाजाचा व्यक्ती, एका मुस्लिम समाजाचा व्यक्ती शोभा बच्चाव यांना फोन करतो आणि त्यांना सांगतो, काही गोवंश पोलिसांनी पकडलेले आहेत, काही गायी आणि बैल हे पोलिसांनी पकडलेले आहेत, ते सोडण्यासाठी, त्या गोवंशाला कत्तलखान्यामध्ये घेऊन जाण्यासाठी तुम्ही पोलिसांना सांगा, पोलिसांवर दबाव आणा आणि आम्हाला मदत करा. अशा पद्धतीची ऑडिओ क्लिप काही दिवसांपूर्वी व्हायरल झाली होती आणि त्यात असं देखील अपील करण्यात आलं होतं की शोभाताई, आम्ही तुम्हाला निवडणुकीमध्ये मदत केली होती, आता त्याची परतफेड म्हणून गोवंशाची कत्तल करण्यासाठी ती जनावरं पुन्हा एकदा आमच्या ताब्यात द्या.
हीच काँग्रेसची हिंदू विरोधी मानसिकता आहे. काँग्रेसनं आतापर्यंत अनेक वेळेला हिंदूंना बाजूला ठेवून एका विशिष्ट समाजाला आणि विशेषतः मुस्लिम समाजाला आपलंसं करण्याचं काम केलंय. याआधी देखील तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये हिंदूंची संपत्ती मुस्लिम धर्मियांमध्ये वाटण्यासाठीचा एक कायदा करण्याचा विचार काँग्रेसचे विचारवंत असलेल्या सॅम पित्रोदा यांनी मांडला होता. त्यानंतर गदारोळ झाला. हिंदूंची जी काही संपत्ती असेल त्याचं समसमान वाटप इतर धर्मियांमध्ये, विशेषतः मुस्लिम धर्मियांमध्ये करण्याचा मानस काँग्रेसचे नेते सॅम पित्रोदा यांचा होता. सर्वत्र गदारोळ झाल्यानंतर काँग्रेसनं सॅम पित्रोदा यांना आपल्या पदावरून हटवलं, परंतु जशा निवडणुका झाल्या पुन्हा एकदा सॅम पित्रोदा यांची काँग्रेसच्या त्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. याचा अर्थ काँग्रेस जेव्हा केव्हा कधी सत्तेवर आलीस तर हिंदूंची संपत्ती पुन्हा एकदा इतर धर्मियांमध्ये, विशेषतः मुस्लिमांमध्ये वाटायला कमी करणार नाहीत. कारण काँग्रेसचा DNA हा हिंदू विरोधी DNA आहे. हे आपल्याला स्पष्ट होतं की काँग्रेसची भूमिका आणि काँग्रेसची मानसिकता हिंदू विरोधी राहिलेली आहे. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामध्ये वेगळा पाकिस्तान करण्यापर्यंतची हिंमत आणि वेगळा पाकिस्तान देऊन मुस्लिमांना वेगळं राज्य देणं, मुस्लिमांना त्याबद्दलचा काही निधी देणं, अशा पद्धतीची भूमिका देखील तत्कालीन काँग्रेस सरकारने केली होती. आणि आता देखील काँग्रेस हिंदू विरोधी आहे आणि एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन करण्याचा प्रयत्न करते. मित्र हो, छत्रपती शाहू महाराजांनी ज्या पद्धतीचं हे वक्तव्य केलं, हे शाहू महाराजांची भूमिका ही फक्त शाहू महाराजांची नाही तर ती काँग्रेसची आहे. कारण काँग्रेसला येत्या विधानसभेमध्ये मुस्लिम धर्मीयांच्या मतांचं राजकारण करून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवायची आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने याच मतांच्या गठ्ठ्यावर, याच मतांच्या आघाडीवर एक खासदार असलेला काँग्रेस 14 खासदारांपर्यंत जाऊन पोहोचला. कारण मुस्लिम धर्मियांचं लांगुल चालन केलं की आपल्याला एक गठ्ठा मतदान मिळतं, अशा पद्धतीचा काँग्रेसचा भाव आहे. अशा पद्धतीचीच काँग्रेसची भूमिका आहे की आपण मुस्लिम धर्मियांना सोबत घेतलं तर आपण सत्तेवर येऊ शकतो. त्यामुळं काँग्रेसचा हा डाव हाणून पाडायचा असेल आणि हिंदू विरोधी काँग्रेसचा DNA मोडून काढायचा असेल तर सर्वांनी एकत्र येऊन काँग्रेसला या निवडणुकीमध्ये चोख प्रत्युत्तर दिलं पाहिजे. अन्यथा कविराज भूषण यांनी म्हटल्याप्रमाणे अगर शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती. काँग्रेस अशाच पद्धतीनं वागत राहिली तर येत्या काळामध्ये इतर समाजाचं आरक्षण काढून मुस्लिम धर्मीयांना देण्याचा प्रयत्न देखील काँग्रेस करेल. कर्नाटकमध्ये अशा पद्धतीनं 4% आरक्षण मुस्लिमांना देण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला होता. येत्या काळामध्ये चुकून जर काँग्रेस महाराष्ट्रात सत्तेवर आली आणि इतर राज्यांमध्ये सत्तेवर आली तर हेच आरक्षण इतर धर्मियांचं, इतर जातींचं आरक्षण काढून मुस्लिमांना देण्याचा प्रयत्न ते नक्की करतील. त्यामुळे काँग्रेसचा हिंदू विरोधी अजेंडा ओळखणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि हा हिंदू विरोधी अजेंडा उघड करून लोकांना सांगणं देखील महत्त्वाचं आहे. तोच अजेंडा उघड करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे.